श्री स्वामी समर्थ. आपल्या पूजेमध्ये पत्रीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक झाडाच्या पानाचे आयुर्वेदिक पण महत्त्व आहे. कोणत्या झाडाची पूजा केल्याने कुठले फळ मिळतात? तुळस. ज्या घरात रोज तुळशीची पूजा होते, लक्ष्मी ते घर कधीच सोडून जात नाही. त्या घरात नेहमी सुखसमृद्धी बनलेली असते. पिंपळ. हिंदू धर्मात पिंपळाला पवित्र वृक्ष मानण्यात आले आहे. याची पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते, तसेच विष्णूची कृपा सदैव तुमच्यावर राहते. कडुलिंब. याची पूजा केल्याने पत्रिकेतील सर्व दोष दूर होतात व आजारांपासून मुक्ती मिळते. घरातील सुखशांती कायम राहते. वडाचे झाड. याची पूजा केल्याने स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहतं आणि संतानसंबंधी समस्या दूर होण्यास मदत मिळते. हे फारच पवित्र झाड आहे. बेलाचे झाड. या झाडाचे पान आणि फळ महादेवाला अर्पित केले जाते. याची पूजा केल्याने नोकरीत बढतीचे योग लवकर येतात, तसेच अकाल मृत्यूपासून रक्षा होते. आवळा. या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि पूजा करणाऱ्यांना धनसंबंधित अडचणी कधीच येत नाहीत. त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. अशोक. या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहतं. एखाद्या विशेष इच्छेसाठी देखील याची पूजा केली जाते. केळीचे झाड. ज्या लोकांच्या पत्रिकेत गुरुसंबंधित दोष असतील तर त्यांनी या झाडाची पूजा केली तर त्यांना नक्कीच फायदा होतो. याची पूजा केल्याने विवाहाचे लोक लवकर जुळून येतात. शमी. या झाडाची पूजा केल्याने शत्रूवर विजय मिळतो व कोर्ट केसमध्ये यश मिळतात. दसऱ्याच्या दिवशी या झाडाची खास पूजा केली जाते.
लाल चंदन. सूर्याशी निगडीत गृहदोष दूर करण्यासाठी लाल चंदनाच्या झाडाची पूजा विधिवत केली पाहिजे. असं केल्याने प्रमोशन होण्याचे योग बनतात.